नमस्कार मित्रांनो, मी Ajit Funde. मी मागे एक संजय गांधी योजनेवर एक व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच लोकांच्या कमेंट येत आहेत किंवा फोन येत आहेत की दादा, हा रोग यामध्ये बसेल का? तर एक काम करायचं, आपले जे आपण तालुका आरोग्य अधिकारी आहेत किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत यांना भेटायचं, यांच्याकडून एक दुर्धर आजाराचं प्रमाणपत्र घ्यायचं. याच्यामध्ये जवळपास 21 प्रकारचे आजार येतात. याच्यामध्ये एड्स आहे, कॅन्सर आहे किंवा फुफ्फुसाचे रोग आहेत बरेच. त्याच्यानंतर जे अटॅक वगैरे आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये हार्ट फेल्युअर, म्हणजे याच्यामध्ये बिमाऱ्या खूप डेंजर डेंजर शब्द आहेत, हे आपल्या डोक्याच्या वरून जातात, कारण आपण सायन्स शिकलेलो नाहीत आणि आपल्या सायन्सचे शब्दही आपल्याला वाचता येत नाही, तेवढे कठीण कठीण शब्द आहेत. तर याच्याकरता एक आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, दुर्धर आजाराचे सर्टिफिकेट जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत यांचे सर्टिफिकेट घ्यावे, संजय गांधीची फाईल बनवावी व आपण ज्या तहसील क्षेत्रात राहतो तिथं जाऊन आपली फाईल सबमिट करावी. याच्यानुसार आपल्याला संजय गांधीचे 1500 रुपये मानधन चालू होऊ शकते. याच्यामध्ये उत्पन्नाची अट अशी आहे की त्यांचे आर्थिक उत्पन्न मंथली वार्षिक 21,000च्या आतमध्ये पाहिजे. तर हे सर्व जर झालं तर आपल्याला 1500 रुपये मानधन मिळू शकते. तरी सर्वांनी जेही या लाभासाठी पात्र आहेत यांनी सर्वांनी हे दुर्धर आजाराचे सर्टिफिकेट घ्यावे व आपले मानधन चालू करून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो.